ज्ञानवर्धिनी विद्याप्रसारक मंडळ गेल्या चोवीस वर्षांपासून बालकवीसाठी बालकवी स्पर्धेचे आयोजन करत आहे. यावर्षी स्पर्धेचे पंचवीसावे वर्ष असून त्याचबरोबर मराठी भाषेला विश्वविक्रम मिळालेला अभिजात भाषेचा दर्जा या निमित्त वंडर बुक ऑफ रेकॉर्ड करणार आहोत. सलग पंचवीस तास महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील सहाशे पन्नास लहान थोर कवी मंडळी स्वरचित काव्य वाचनाचा विश्वविक्रम साकारला आहे. सदर विश्वविक्रम पूर्ती दिनांक अठरा ते एकोणावीस जानेवारी रोजी डे केअर सेंटर शाळेत होणार असल्याचे शाळेचे सचिव गोपाल पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
राज्यभरातल्या सगळ्या शैक्षणिक संस्था असतील, कवी असतील, ह्या प्लॅटफॉर्मवरून येऊन गेलेले सगळे कवी असतील, या सगळ्यांना निमंत्रित केलं, सगळ्यांशी बोलले, संपर्क साधला आणि त्यांनी सुद्धा सा आम्हाला सहकार्य केलं. पंचवीस तासाचा रेकॉर्ड तर झालंच आहे, परंतु आजची परिस्थिती अशी आहे की ते एकतीस तासापर्यंत गेलं. या प्लॅटफॉर्मवरून येऊन गेलेल्या काही जे कवी आहेत की ज्यांनी कविता केल्या आहेत त्यांचं काव्यसंग्रही प्रकाशित करणार आहोत. आणि म्हणून नाशिकमध्ये हा कुसुमाग्रजांच्या या नाशिक नगरीमध्ये हे काव्यमय सगळं दिवस तो सगळा असेल अठरा आणि एकोणावीस. मी आपल्या माध्यमातून सगळ्या नाशिककरांना अशी विनंती करतो की आपण सगळ्यांनी याला प्रतिसाद द्यावा, या मुलांचं, ह्या कवींचं सगळ्यांचं कौतुक करावं आणि ते करण्याकरता म्हणून आपण एकोणावीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता ज्ञानवर्धिनीच्या प्रांगणात सगळे एकत्रित येतो आहोत. माझे गुरुवर्य महाराष्ट्रामध्ये ज्यांना नाव आहे, वक्तृत्व म्हणून ज्यांचं नाव आहे, ते प्रकाशजी पाठक, व्यवसायाने ते चार्टर्ड अकाउंटंट आहेत. श्री गुरुजी रुग्णालय जे आहे त्याचे फाउंडर मेंबर आहेत. भोसला मिलिटरी स्कूलच्या ह्याच्यामध्ये ते अनेक वर्ष त्यांच्या ह्याच्यामध्ये प्रमुख म्हणून काम करत होते. ओघवतं वक्तृत्व त्यांचं आहे, अभ्यास आहे, म्हणून कोणाला बोलवावं तर आमच्याशी प्रकाशदादांचं नाव आलं आणि त्यांना बोलवलेलं आहे. ऋग्वेदी प्रधान म्हणून उंच माझा झोक्याची ती स्वतः अनुवादक, त्याही येणार आहे. नाशिक जिल्ह्यातले, नाशिक शहरातले सगळे संस्थाचालक, साहित्यिक, कवी सगळी मंडळी येणार आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपणही या कार्यक्रमाला या आणि ह्या मुलांच्या सोबत आमचाही आनंद, आमचाही उत्साह वाढवावा. दिलं परीक्षक म्हणून अनेक कवी या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. तसंच वृत्तपत्र असतील, इलेक्ट्रॉनिक मीडिया असतील, या सगळ्यांनी सहकार्य केलं आहे. अठरा आणि एकोणावीस हा आमचा कार्यक्रम नाही, ज्ञानवर्धिनीचा कार्यक्रम नाही, हा नाशिककरांचा आहे. कुसुमाग्रज जो आनंद जोर्वेकर कवी किशोर पाठकांना हा समर्पित केलेला, बालकवींना समर्पित केलेला कार्यक्रम आहे. आपण सगळ्यांनी याला भरभरून साथ द्यावी, प्रतिसाद द्यावा आणि हा कार्यक्रम यशस्वी करावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
तसेच विश्वविक्रमचे उद्घाटन दिनांक अठरा जानेवारी रोजी सकाळी आठ ते दहा या वेळेत कैलासवासी किशोर पाठक यांच्या घरापासून काव्यदिंडीने आयोजन करण्यात आले आहे. तसेच विश्वविक्रमास सकाळी दहा वाजता शाळेच्या प्रांगणात आरंभ होणार आहे. सदर स्वरचित काव्य वाचनादरम्यान विश्वविक्रमाचा समारोप सायंकाळी सहा वाजता डे केअर सेंटर शाळा येथे आयोजित केला असून या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ वक्ते प्रकाश पाठक तसेच अभिनेत्री ऋग्वेदी प्रधान या उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्यात उपस्थित राहण्याचे आवाहन संस्थेचे अध्यक्ष आप्पासाहेब उगावकर, सचिव गोपाल पाटील व सहसचिव डॉक्टर अंजली पाटील तसेच सर्व संस्थान संचालक यांनी केले आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.